माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत भाग्यनगर या ठिकाणी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, गटप्रमुख, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, महिला आघाडी कार्यकर्ते आणि असंख्य शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, संपर्क प्रमुख पंडित भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, मोहन अग्रवाल, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, आत्मानंद भक्त, युवा सेना जिल्हा प्रमुख शैलेश घुमारे, शेख जावेद यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे, लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांना सर्वप्रथम अभिवादन करून आज आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असलेल्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सहसंपर्क प्रमुख किनगावकर काका, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, या शहराचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, महिला आघाडीचे आमच्या जिल्हा संघटक ढगेताई, आपले सर्वांचे युवा युवकांचे प्रेरणास्थान युवा सेनेचे सचिव आदरणीय अभिमन्यूदादा खोतकर, संतोषजी मोहिते, मेघराजी चौधरी, नानासाहेबजी वानखेडे, शहर प्रमुख आत्मान भैया भक्त, तालुका प्रमुख भगवानराव आंबोडे, उपजिल्हा प्रमुख गणेशराव सुपारकर, दुसरे उपजिल्हा प्रमुख भूषण भैया शर्मा, युवा सेनेचे आपले दोन्ही जिल्हा प्रमुख अमोल भैया, शैलेश भैया, गणेशराव, उपस्थित सर्व महिला भगिनी आमच्या विजयताई असेल, देशमुखताई, भाकरताई, उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, खास करून भाऊवर विशेष प्रेम करणारे सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर काल आपण बघतो की सर्व देशामध्ये लोकशाहीचा रणसंग्राम सकाळी आठ पासून तर सायंकाळी अकरा वाजेपर्यंत आपण बघत होतो.
Jalna मतदारसंघ, Jalna जिल्ह्यातले सर्व आपले शिवसेनेचे पदाधिकारी ह्या भाऊचा निरोप आला आणि सर्व जमा झालो. आजच्या या मीटिंगला आपले सर्वांचे लाडके नेते माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब, तसेच संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, आपले दुसरे संपर्क नेते किनगावकर साहेब, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे साहेब, तालिकाताई ढगे, आमचे युवा सेनेचे आदरणीय अभिमन्यूजी खोतकर साहेब, मेघराजजी चौधरी, संतोष मोहिते, आत्मानंद भैया भक्त, वानखडे साहेब, गणेश भाऊ, तालुका प्रमुख शैलेशजी, इथं जमलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला भगिनी, काल झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आपण तन मन धनाने काम केलं, पण जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं आपल्याला आपला काही इलाज चालला नाही. आणि आपले मित्र पक्षाचे जे उमेदवार होते, आपण इतकी मेहनत केल्यामुळं एवढं मतदान झालं सर्वांमुळं, त्यासाठी सर्वांचे पहिले अभिनंदन करतो. आणि माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब, आपण MAHARASHTRAत पंधरा जागा लढवल्या आणि आपल्या सात जागा आल्या आणि आपल्या सात जागेला आज MAHARASHTRAत सात जागा येणं म्हणजे जोक नाही. आणि या जागेच्या भरवशावर आज मुख्यमंत्री साहेबांची दिल्लीमध्ये म्हणजे त्यांचं जे वजन आहे ते आज जेवढं होतं ते डबल दहा पट वाढलेलं आहे आणि आपल्याला खूप चांगली खाती भेटणार आहे. त्यासाठी आपण त्यांचा आज इथं ठराव घेणार आहे. आणि भाऊच्या शब्दाला मान देऊन सर्व Jalna तालुका, Jalna जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक इथं आले, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
याचं आयोजन करण्यात आलं आहे. का बरं बैठक आहे आयोजन करण्यात आलं होतं?
नाही, ही पक्षीय पातळीवरची बैठक होती आमची आणि संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही आज तातडीनं बोलवलेली होती. मी एक पुढचे सात आठ दिवस इथं नाही, त्यामुळं सर्वांशी भेटून जावं म्हणून बोलवलं. मुळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रचंड यश शिवसेनेने एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी पटकावलं. त्याचं एक अभिनंदन करायचं होतं आणि एक मागणीही मी केली की केंद्रामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं माननीय एकनाथ शिंदे साहेब ठाम ताकदीने या ठिकाणी उभा आहे. तसंच केंद्राने सुद्धा ठाम ताकदीने माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. पुढचा मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आत्ताच त्यांनी घोषित केलं पाहिजे, अशा प्रकारचा ठराव आमच्या बैठकीमध्ये झाला आणि ते माननीय पंतप्रधान महोदय अमित शहा साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून घोषित करावं अशी मागणी आम्ही केली.
जालन्यातून देखील दानवेंचा पराभव झालेला आहे.
आता पराभव आणि विजय हा काही नवीन नाही आम्हाला. झाला पराभव त्याचं दुःख निश्चितपणे आम्हाला आहे. आम्ही सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं, परंतु यश मिळू शकलं नाही. सहाची सहा मतदारसंघामध्ये आम्ही कमी पडलो. सर्वच मतदारसंघामध्ये आमची पिछाड झाली. लोकांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं कदाचित आम्हाला या पराभवाला तोंड द्यावं लागलं.
असं का बरं? इतका मोठा विकास केला होता त्यांनी, तरी पण अपयश त्यांच्या पदरी आलं.
नाही, याचं चिंतन आम्ही बसून करू, कशामुळं पराभव झाला याचं कदाचित त्या चिंतनासाठी सुद्धा आम्ही बैठक या ठिकाणी बोलवली होती. निश्चितपणे याचं चिंतन होईल आणि याच्यावर उपाययोजना केल्या जाईल.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.